पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांचे कार्य सर्वांना प्रेरणादायी. रणरागिणी राजमाता पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांनी संबंध भारतभर 12,000हून अधिक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. कृष्णात ढोणे महाराज. रणरागिणी राजमाता पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांनी संबंध भारतभर 12,000हून अधिक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. पाण्यासाठी पाणवठे तसेच बारावे निर्माण करून जलव्यवस्थापनाचे उत्कृष्ट कार्य केलं. त्यांचा आदर्श राज्यकारभार, युद्धनीती, न्यायव्यवस्था यातून सर्वांनाच प्रेरणा मिळते, असे गौरवोद्गार संत बाळूमामा भाकणूककार कृष्णात ढोणे महाराज यांनी मंगळवार दिनांक 9 रोजी काढले. पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समिती व पैलवान नितीनभाऊ आमने मित्र परिवार, सर्व समावेशक ओबीसी बांधव यांच्या वतीनं पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मंगळवार दिनांक 9 रोजी दुपारी 1 वाजता निमज येथून भव्य बाईक व शोभायात्रा चालू झाली. ही रॅली चोरोची, दुधेभावी, ढोलेवाडी, घोरपडी, नागज, ढालगाव, आरेवाडी, बिरोबाबन, लंगरपेठ, इरळी, आलकुड एस, कवठेमहांकाळ तालुक्यासह शहरात भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. ही रॅली कवठेमहांकाळ येथील राजा पाटील सांस्कृतिक सभागृहामध्ये सकाळी 6 वाजता पोहोचली. त्यानंतर पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन श्री संत बाळूमामा भाकणूककार कृष्णा ढोणे महाराज यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करून महाआरती करण्यात आली. आरतीनंतर एकच नारा, जय अहिल्या जय मल्हार. कवठेमहांकाळ तालुक्यातील नवनियुक्त स्पर्धा परीक्षेमध्ये निवड झालेल्या अधिकाऱ्यांचा, यशस्वी उद्योजकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी अहिल्या भक्तांना संबोधित केलं. प्रारंभी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत पैलवान कृष्णा शेंडगे यांनी केलं. यावेळी उपस्थित संत बाळूमामा भाकणूककार गुरुमाऊली कृष्णा ढोणे महाराज, हरिभक्त परायण हेमंत मराठे महाराज, भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष पैलवान नितीन भाऊ आमुने, ज्येष्ठ नेते जयसिंग तात्या शेंडगे, ओबीसी नेते वैभवदादा गुरव, माजी सभापती अजितदादा कारंडे, ओबीसी नेते संजय कोळी, युवा नेते अजित यमगर, पैलवान अजितभाऊ शेजूळ, पैलवान विजय आप्पा काळुके, पैलवान सचिन भाऊ बोरकर, आरेवाडी सरपंच रमेश कोळेकर, रायवाडी सरपंच राजेश पडळकर, निमज सरपंच चंद्रकांत रुपनर, माजी सरपंच रामभाऊ कोळेकर, पोलीस पाटील रामचंद्र पाटील, जनसेवक दत्तात्रय लोखंडे, उद्योजक कृष्णा रुपनर, उद्योजक संभाजी खांडेकर, घोरपडी डेप्युटी सरपंच संपतराव नरडे, निमज उपसरपंच भाऊ नाना साबळे, ॲडव्होकेट विजय शेजाळ, युवा नेते अमोल ओलेकर, शिवाजी ओलेकर सर, गिरीश शेजाळ सर, नितीन शेजाळ, चंदू रुपनर, उमेश नाईक, सागर बंडगर, पका बंडगर, राजू पाटोळे, श्रीकांत शेळके, नितीन रुपनर, नितीन कारंडे, पत्रकार तसेच पैलवान नितीन भाऊ आमुने मित्र परिवार आदी पदाधिकारी उपस्थित होते. TS news मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
तुमच्या माध्यमातून होत आहे. या कलियुगामध्ये प्रसंगी बापू बिरू वाटेगावकर सुद्धा तुम्ही व्हायला मागे पुढे होत का? हा आशीर्वाद बिरोबाचा आणि बाळूमामाचा तुम्हाला. वेळ प्रसंगी बापू बिरू व्हा आणि बघेल तिथं बाळूमामाची नीती तुम्ही आजमावा. खरंच तुमच्या पाठीमागे असणारे जे कार्यकर्ते आहेत, किंबहुना मी मगापासून बघतोय, तुमच्या पाठीमागे ते ढालीसारखे उभे आहेत. असाच या कार्यकर्त्यांचं पाठबळ तुमच्या पाठीशी उभं राहणार. तुम्हाला या करत्या समाजकार्यासाठी तुम्ही वाहून स्वतःचं ध्येय घेतलेलं आहात, यासाठी तुम्हाला ताकद आणि बळ, बारातीचं बळ भगवंतानं तुम्हाला द्यावं. तुमच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या पाठीमागे माझा बिरोबा आणि बाळूमामा आणि अहिल्यादेवी सूक्ष्म रूपात तुमच्या पाठीशी उभा राहू. तुमच्या अनेक कार्यात सूक्ष्म रूपानं कुठल्या वेशात आणि कुठल्या रूपात तुम्हाला आशीर्वाद रूपी धावून हे सांगता येणार नाही. या निमित्तानं भाऊ, तुम्ही अनेक उपक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रम घेता. समाजामध्ये शिक्षण घेऊन जे पुढे आलेले आहेत, उद्योगात पुढे आलेले आहेत, अशांसाठी तुम्ही सत्कार आयोजित केला. हेच कार्य, असंच कार्य, असे अनेक जयंतीचे, जन्मोत्सवाचे असते, याचं निमित्त राखून तुम्ही या समाजासाठी जे भरीव योगदान देत आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही असाच पुढाकार घेऊन असे कार्यक्रम तुम्ही आयोजित करा आणि समाजासाठी प्रेरणादायी तुम्ही व्हा. हेच याच्या निमित्ताने, या जयंतीच्या निमित्तानं माझे दोन शब्द या सर्वांना शुभेच्छा रूपी देऊन मी रजा घेतो. जय अहिल्या, जय मल्हार, जय महाराष्ट्र. बाळूमामाच्या नावाने.
धन्यवाद.